बाबा आज येताना बासुंदी घेऊन या ना अगं कालच आपण आईचा वाढदिवस होता म्हणून आणली होती ना ऐकलं गोकुळची बासुंदी पुन्हा खावीशी वाटतीये खरं सांगू मलाही खावीशी वाटतीये <laughs> पुन्हा पुन्हा खावीशी वाटणारी गोकुळ बासुंदी श्री क्षेत्र ज्योतिबा चैत्र यात्रा दोन हजार पंचवीस साठी येणाऱ्या सर्व भाविकांचे कोल्हापूर पोलिस दलातर्फे सहर्ष स्वागत कोल्हापूर पोलीस दलातर्फे पार्किंग व वाहतुकीच्या बाबींबाबत माहिती देत आहोत ज्योतिबा येथे कर्नाटक राज्यातून तसेच कोल्हापूर मधून येणाऱ्या वाहनांसाठी केरली फाटा येथून येण्याचे आहे तसेच रत्नागिरी जिल्हा आणि शाहूवाडी पन्हाळा मधून येणाऱ्या सर्व भाविकांनी वाघबिळ मार्गे येण्याचे आहे सातारा सांगली जिल्ह्यातून येणाऱ्या भाविकांनी एन एच फोर हायवे वरून टोप वारणा कोडोली मार्गे भाविकांनी येण्याचे आहे ज्योतिबा डोंगर माथ्यावरील पार्किंग पहिल्यांदा भरून घेतले जाईल डोंगर माथ्यावरील पार्किंग भरल्यानंतर पायत्याचे पार्किंग भरले जाईल वाहने पायथ्याला पार्क केल्यावर जोतिबा मंदिराकडे जाण्यासाठी मोफत बसेची सोय केलेली आहे भूम जवळचे मेन पार्किंग सासन काठी आणि मोठ्या वाहनांकरता राखीव असेल ग्रामपंचायती शेजारचे पार्किंग चार चाकी करता असेल सेंट्रल प्लाझा सासनकाठी आणि मोठ्या वाहनांकरता राखीव असेल जोतिबा येथून केरलीच्या दिशेने आपण जात आहोत जुने एसटी स्टँड समोर चार चाकी पार्किंग एमटीडीसी परिसरात दुचाकी पार्किंग तळ्यावर दुचाकी पार्किंग तळ्यासमोर पठारावर पिराचा कडा येथे चार चाकी पार्किंग नवीन एसटी स्टँड पाठीमागे चार चाकी पार्किंग नवीन एसटी स्टँड समोर तोरणाईकडा चार चाकी पार्किंग गायमुख टी पॉइंट येथे जुन्या आंब्याच्या झाडाजवळ चार चाकी पार्किंग दानेवाडी क्रॉसिंग येथे डाव्या बाजूला दुचाकी आणि उजव्या बाजूला चार चाकी, चाकी पार्किंग आता आपण मेन पार्किंग येथून गिरुलीच्या दिशेने जात आहोत यमाई मंदिराच्या अलीकडे वळणावर चार चाकी पार्किंग यमाई मंदिरा समोर उजव्या आणि डाव्या बाजूला चार चाकी पार्किंग यमाई मंदिराच्या पाठीमागे दुचाकी पार्किंग यमाई टोल नाक्यापासून खाली आल्यानंतर वळणावर गुन्हे कॉर्नर येथे चार पार्किंग गुन्हे फार्म हाऊस येथे दुचाकी पार्किंग हॉटेल श्रावणी समोर दुचाकी पार्किंग हॉटेल श्रावणीच्या पाठीमागे तसेच डाव्या बाजूला चार चाकी पार्किंग मातोश्री लॉजिंग च्या डाव्या बाजूला चार चाकी पार्किंग यमाई पायरीच्या डाव्या बाजूला चार चाकी पार्किंग निलगिरी बागेमध्ये चार चाकी पार्किंग निलगिरी बागेसमोर चार चाकी पार्किंग लादेमाळा येथे चार चाकी पार्किंग कर्नाटक तसेच कोल्हापूर मधून येणाऱ्या भाविकांसाठी ज्योतिबा मंदिरापासून अगदी जवळच इनाम गायमुख हे नवीन प्रशस्त असे पार्किंग सुरू करण्यात आले आहे यात्रा संपल्यानंतर भाविकांची वाहने ज्योतिबा डोंगरावरून खाली जात असताना केरली दानेवाडी गिरोली येथून ज्योतिबा डोंगराकडे जाणाऱ्या सर्व वाहनांना प्रवेश बंद असेल सर्व भाविकांनी पोलिसांच्या मार्गदर्शनाखाली आपली वाहने पार्क करावी रस्त्यावर कोठेही आपले वाहन पार्क करू नये गैरसोय टाळण्याकरता वाहन पार्क केलेल्या पार्किंगच्या बोर्डाचा फोटो घ्यावा पोलिसांना सहकार्य करावे धन्यवाद ज्योतिबाच्या नावानं चांग